राम राम साहेब. झाला का चहा पाणी? माझी आजी आंघोळ व्हायची. ताई साहेब कुठं आहे त्या? आहे त्या का?
भाऊ गेले आंघोळीला.
आंघोळ करायची अजून.
नमस्कार मित्रांनो, योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर भाऊ गेले आंघोळीला, इकडे बाहेर बसले ते भाऊ.
बाहेर बसलोय आंघोळीला. काय करावं?
आंघोळ करायसाठी बाहेर बसले ते.
हाताने करा येत नाही, काय नाही.
पाणी तापतंय अजून. दोन तीन दोन तीन दोन दोन दिवसाला आंघोळ करतात, एका दिवसाला आंघोळ करतात. आणि इकडं आम्ही ठेवले घरा बाजूला घेतलं हे. इथं पाणी उकळायला ठेवले. मला जायचंय म्हणून मी म्हणलं घरातवर करून द्या. इथं पाणी उकळायला ठेवलंय, पाणी पण उकळलंय चांगलं. आणि हे गरा भाजून घेतलेला आहे, ह्याच्यात टाकतो आता. भाऊचं पाणी तापतंय अजून, आई करते आंघोळ, त्यामुळे बादली रिकामी होती. गरा तयार होतोय. भाऊ बसले तर आंघोळीला तिथं बाहेर जाऊन. <clears throat> पाणी तापलंय पण आई आंघोळ करते त्याच्यामुळं राहिले अजून आईची आंघोळ. आई करत होती आंघोळ. तर 2 आठवडं झालं जरा व्हिडिओज बनवला नव्हता. आपली फॅमिली म्हणायची व्हिडिओ येत नाही तर, पण जरा होतं कारण जरा तब्येत बी नव्हती बरोबर, त्याच्यामुळं व्हिडिओ बनवायला काय मूडच नव्हता. भाऊला आंघोळीला पाणी काढले.
आपलं झालं का? पलीकडे गेलं.
भाऊला आंघोळ घालायची आता. शिरा तयार झाला इथं.
अय्यो.
शिरा तयार झालेला आहे सगळं पुन्हा.
हे बघा हा. चला तर आईची आंघोळ झाली, आई साडी घालते आणि भाऊला आंघोळ घालायची. त्या दिवशीच घातलेलं आहे साबण लावून, <clears throat> Dettol साबण.
राम राम साहेब. काय साहेब माहिती का? नाश्ता करतो, नाश्ता करतोय, या.
शिरा केलाय, आंघोळ झाली आता भाऊची. आई इकडं शिरा करते वर. त्यात काय ठेवलंय? चहा ठेवलाय का? शिरा केलाय, आज गोड शिरा केलाय. या म्हणावं नाश्ता करायला.
या, नाश्ता करा या.
आंघोळ घातली डेटॉल साबणाने. शिरा आज जरा मोकळा केलाय का, लय घट झालाय का?
तो फिरवा जरा.
मी चमच्यानं खायला का करते.
मोठ ती माझ्याकडं हे झालाय तर आज घट झालाय.
पाताळ पाताळ करीत होते मी.
ते असंच करते शिरा, पण ते तुम्हाला खायत नसल्यामुळे पातळ करावं लागतंय.
त्यात टाकले गुळ मारतो.
शिरा असलाच असतो.
साखर टाकली, साखर टाकली.
मी चटणीचा करीत
रोज चटणी असते, साखर टाकली.
चटणीचा.
तिखटाची सवय लागली की तो बसते ते.
ती बंद कर की, चहा उकळला वाटते की.
तो आता कुठं जायचं आहे?
मी जायचंय तिकडं देवदेवाला.
तुला कारण ते चोरीनं सांगितलं की.
परडी घेऊन जाईन की ताई तुम्हाला येईन भाकर, ती संध्याकाळच्या भाकरच करायची नाही भाऊला. परडीचं कालवून येईन थोडं आणि भाकरी पण येते ते. आलते सकाळी कुकू घेऊन परडीला.
आता मग काय दोन तीन अंडी घालतो बाई.
करा किती अंडी खराब होऊन जाते ती.
एक.
अंडी आलेली आहे ती अशीच उकडायची आणि खायची, आमटी नका करू. कोण आता मित्र अंडी खात नाही. अशीच उकडा आणि थोडंसं मीठ लावून, आहे का नाही, अशीच उकडून चार टाका उकडाय होय होते बस होते चार. 8 9 9 का 10 आहे ती ती दिशा आलेली ती.
10 आहे की.
हम्म.
10 आहे की.
मग चार टाका तुमच्या ह्यानी, नाही तर किती टाकायची बघा, किती टाकायची.
चार नाही करायची, दोन तीन टाकतो.
मग तीनच टाका, नाहीतर दोन टाका येतील मग सरत नाही म्हणल्यावर. मी पण खात नाही, तुम्ही एकटंच आहे खायला. झालाय नाश्ता हे आता. आता प्यायची घागर घेऊन येतो तिकडं, 5 रुपये टाकून जाऊन आणावं लागते तर. आणि मग जायचं मी तिकडं. पंख्यात किती धुरळा बसलाय.
मग मला पण जायचं नाही
धुरळा लय बसलाय पंख्यावर.
गरीब.
चालतंय मग, करा नाश्ता म्हणा. आता मी जातो, आता मी पण. चालतंय मग, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
मटणाला काय दे, मला काय येत नाही.